हाय, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, एक नयनरम्य देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. हा आहे भीमा आणि सीना नदीचा संगम. महाराष्ट्रातील एक चांगलं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून ज्याची ओळख आहे हत्तरसंग कुडल या ठिकाणी हे ठिकाण आहे. आणि अतिशय चांगला योग यावर्षी आहे, कारण यावर्षी भरपूर पर्जन्यमान झालेलं आहे आणि त्यामुळे श्रावणामध्ये या नद्यांना चांगलं पाणी पातळी दिसून येते. आणि या नद्यांचा जो संगम आहे तो या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट स्वरूपात दिसून येईल. इकडल्या बाजूनं जो प्रवाह येतोय हा भीमा नदीचा प्रवाह आहे. अतिशय अथांग असा हा प्रवाह आहे, पाहून घ्या. या बाजूला हे भीमा नदीचं पात्र आहे, अतिशय विस्तारित असं पात्र आहे. अतिशय निळाशार, सुंदर आणि स्वच्छ असं हे पाणी हे भीमा नदीचं. पंढरीचा विठुरायाच्या पदस्पर्शाला स्पर्श करून येणारी ही भीमा नदी अतिशय छान अशी आहे. आणि या नदीचा या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर या व्हिडिओमध्ये इकडल्या बाजूनं या बाजूनं येणारी ही सीना नदी आहे आणि सीना नदीचा प्रवाह सध्या वेगात आहे. आणि हे जे गढूळ पाणी दिसते ते सीना नदीचं आहे, कारण सीना नदीचा पाण्याचा प्रवाह हा शेतातून ओढ्यातून येणाऱ्या पाण्यातून आहे आणि पावसामुळे हे पाणी थोडं गढूळ दिसते. आणि या दोन नद्यांचा हा संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि समोर या ठिकाणी हा प्रवाह एकत्र दिसून येतोय. हत्तरसंग कुडल या ठिकाणी महादेवाचं जुनं हेमाडपंथी मंदिर आहे आणि हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य भाविक येथे असतात आणि विशेषतः श्रावणामध्ये या मंदिराला महत्त्व आहे. आणि श्रावणामध्ये आल्यानंतर तुम्हाला हा निसर्गाचा देखावा, एक अद्भुत नयनरम्य असा देखावा तुम्हाला पाहायला मिळतो. आज आम्ही सहकुटुंब या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि हे तुम्हाला पाहायला मिळावं म्हणून या उद्देशानं हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.